शिवा संघटनेच्या अध्यक्षपदी मनोज पाटील तर उपाध्यक्षपदी विजयकुमार लुले तसेच जिल्हा वैद्यकीय आघाडी उपाध्यक्षपदी उद्धवराव मल्लेशी यांची निवड. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी आहे मारुती गुंडीले नळगीरकर. लातूर जिल्ह्यातील देवणी येथे अखिल भारतीय शिवा संघटनेच्या देवणी तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कासार शिरशी येथे आयोजित संघटना वर्धापन दिन तसेच लिंगायत समाज महामेळावा यासाठी देवणी शहरातील मंगनाळे कॉम्प्लेक्स येथे शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस अखिल भारतीय शिवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंकरे, लातूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विलास शिंदे, चंद्रकांत अप्पा कोरे, समन्वयक आदित्यजी रघुवंशी, सरचिटणीस अमर पटवारी, प्रवक्ते सुभाषराव बिराजदार, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष सोमनाथ पंचाक्षरी, लातूर जिल्हा धार्मिक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ शिवणे, मार्गदर्शक शिवकुमार बालकुंदे, शिवा व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष उमाकांत नागलगावे, उपाध्यक्ष शिवाकांत अप्पा मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय शिवा संघटनेच्या देवणी तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात देवणी तालुका अध्यक्षपदी मनोज पाटील, तालुका संघटकपदी हनुमंत बिराजदार जवळगेकर, उपाध्यक्षपदी विजयकुमार, संपर्क प्रमुखपदी इंजिनियर प्रदीप अंगडे यांच्यासह जिल्हा वैद्यकीय आघाडी उपाध्यक्षपदी उद्धव मल्लेशे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. याबरोबर देवणी तालुका कार्यकारिणी शिवा संघटना कर्मचारी संघ तालुका अध्यक्षपदी विनोद मल्लशेट्टी, तालुका मार्गदर्शक श्रीकांत कारभारी, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष सुमित रोटे, उपाध्यक्ष संगमेश्वर जीवने, धार्मिक आघाडी संपर्क प्रमुख वैजनाथ कारामुंगे सह संपर्क धनराज जीवने, व्यापारी आघाडी तालुका अध्यक्ष गुंडप्पा कंटे, उपाध्यक्ष सोमनाथ कुंडले, शेतकरी आघाडी प्रमुख बसवराज जाणते, कार्यकारिणी सदस्य म्हणून संगमेश्वर पाटील बटनपूरकर, शशिकांत शेनारे तसेच तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून प्राध्यापक रेवणअप्पा मळभागे याची निवड यावेळी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. संघटनेचा विस्तार वर्धापन दिन व निलंगा तालुक्यातील शिवा संघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या कासार शिरशी येथे 28 जानेवारी 2026 रोजी घेण्यात येणाऱ्या लिंगायत समाज महामेळावा नियोजनासाठीचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. अध्यक्षीय समारोपात राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंकरे असे म्हणाले की समाजाच्या विकासासाठी व समस्याचं निराकरण करण्यासाठी समाज एकत्रित करणे आवश्यक असून मागच्या 30 वर्षापासून शिवा संघटना अशा सामाजिक एकत्रीकरणातून सामाजिक कार्यातून प्राध्यापक मनोहर धोंडे या सरांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने कार्य करीत आहोत असेही ते म्हणाले.
ते पुढे म्हणाले, यासाठी नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांनी शिवा संघटनेच्या माध्यमातून समाजाचं काही देणं लागतं म्हणून समाजकार्य करत राहावे, असेही त्यांनी सांगितले. यासह कासार शिरशी येथील होऊ घातलेल्या 28 जानेवारी 26 रोजीच्या लिंगायत महामेळाव्यातून समाजाला नवी दिशा देण्याचे कार्य होणार असल्याचे ते बोलत होते. समाजाच्या समस्या, आव्हाने, प्रश्न एकत्रीकरण आदीसह आर्थिक समस्येवर शिवा महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने सामाजिक आर्थिक सुबत्ता घेण्यासाठीचा विचारही यावेळी देण्यात येणार असल्याचे मतही यावेळी व्यक्त करण्यात आले. घेण्यात येणाऱ्या मेळाव्यात आजपर्यंत संघटनेने केलेल्या कामावर प्रकाश टाकण्यात येणार असून संघटनेच्या पुढील वाटचालीची रूपरेषाही तेथे ठरणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यासाठी देवणी तालुक्यातील लिंगायत समाज बांधवांनी या मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी होऊन याचा लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी दत्ताभाऊ खांकरे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवा संघटना लातूर जिल्हा संपर्क प्रमुख सचिन मंगनाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक निवडणूक यांनी केले. यावेळी राजकुमार शिंदाळकर, संग्राम हवा व शंकर जीवने, बसवराज बिराजदार, राजकुमार लुल्ले, संतोष लुल्ले आदीसह देवणी शहर व तालुक्यातील लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. देवणी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत रहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.